मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी केलेल्या एका महत्त्वाच्या कारवाईत तब्बल 6.25 लाखांची प्रतिबंधित औषधे जप्त केली आहे. त्यांचा वापर नशेसाठी केला जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतले. पैलवान रोहित अशोक कागवाडे, वय 44, राहणार शामरावनगर, आकांक्षा मेडिकलच्या वरील बाजूस, सांगली. ओंकार रवींद्र मुळे, वय 24, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग, सांगली आणि आशफाक बशीर पटवेगार, वय 50, राहणार असुबा हॉटेलसमोर, पत्रकार नगर, सांगली अशी संशयितांची नावे आहेत. यापैकी रोहित कागवाडे हा मेडिकल चालक आहे. त्याच्या नावे औषध विक्रीचा परवाना असल्याचे घुगे यांनी सांगितले. ही कारवाई सोमवारी दिनांक 20 रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पिछाडीला करण्यात आली. घुगे यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली आहे. यावेळी अपर अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे, गांधी चौक पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते. मिरजेतील काही संशयित नशेसाठी औषधाची विक्री करत असल्याची माहिती गांधी चौकी पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरात सोमवारी सायंकाळी सापळा लावला. उद्यानाच्या मागील बाजूस दोघे संशयित येऊन थांबले. त्यांनी पिशवीतील साहित्याची देवाणघेवाण केली. त्याचवेळी त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. रोहितकडील पिशवीत मेफेनटमाइन इंजेक्शनच्या 28 कुप्या व ओंकारकडील पिशवीत 23 कुप्या सापडल्या. औषध निरीक्षक राहुल कारंडे यांच्या उपस्थितीत पंचनामा केला. रोहित व ओंकार यांनी ही औषधे सांगलीतील आशपाक पटवेगार यांच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले. पोलिसांनी तिघांविरोधात भारतीय न्याय संहिता 123, 278, 3(5) या कलमासह औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधने अधिनियमानुसार गुन्हे दाखल केले आहेत.
महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर 20/25 यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण 1407 एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात 14,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे, त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल. धन्यवाद.